आपण आजपासून सरकारच्या सलाईन फलाईन सगळ्या बंद केल्या. ही तुमची सलाईन लगेच काढून घ्या.
मुख्यमंत्र्यांना.
आता चट उद्यापासून आमच्या आंदोलनाची दिशा ठरली की सगळं उघडं होणार आहे. त्याच्यासाठी उद्या 12 वाजता बैठक आहे. आम्ही आमच्या पुढच्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत, शांततेत होणार आहे. ते त्यांच्या शब्दापासून हटत नाहीत तर आम्हीसुद्धा आमच्या आंदोलनापासून हटत नाहीत, कारण त्यांनी अंमलबजावणी करणं गरजेचं होतं. आपण आजपासून सरकारच्या सलाईन फलाईन सगळ्या बंद केल्या. ही तुमची सलाईन लगेच काढून घ्या.
नाही का?
आम्ही उद्याच्याला ठरवणार आहेत तुमच्या,
ते राहू द्या.
कारण आम्ही आमच्या लेकरांसाठी आम्हाला काय मोठं नाही.
पण पाटील साहेब, आतापर्यंत आपण जर पाहिलं तर 6 महिन्यांचा वेळ झालाय, तुम्ही सातत्यानं सांगताय.
पाटील साहेब, शिंदे असंही म्हणाले की जरांगेंनी विश्वास ठेवावा.
आता पुन्हा सरकार म्हणताय की हरकतींचा अभ्यास करावा लागेल. निवडणुका होईपर्यंत सरकार वेळ काढूपणा करताय असं वाटतंय का तुम्हाला? निवडणुकांसाठी सातत्याने वेळ वाढवून मागितला जातोय का? तोपर्यंत मराठा समाजा संदर्भात निर्णय दिला जात नाहीये का?
सगळ्या सोयऱ्यांच्या बाबत मुख्यमंत्री साहेबाला कोणतरी काम करून देत नाही.
म्हणजे मुख्यमंत्री साहेबांना करायचंय परंतु कोणीतरी करू देत नाही असा तुमचा आरोप आहे.
100%. त्यामुळं आम्हाला आमच्या सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या आणि आमच्या व्याख्यासह आम्हाला ओबीसीतलं टिकणारं आरक्षण पाहिजे. त्याशिवाय आपण आंदोलनापासून हटत नाही आणि इथून पुढे हटणार नाही. माझ्या मायबाप मराठा समाजाला दिलेला शब्द पाळणार, वेळेप्रसंगी जीव गेला तरी चालेल, पण आपण हटू शकत नाही.
बरं, हे कोण करू देत नाही आहे मग तुम्हाला असं मागे बी तुम्ही एकदा असं म्हटलं होता की तो वेळ लागतोय किंवा त्यांची स्वतःची व्यक्तिगत इच्छा आहे. आता असं कोण आहेत ते झारीतले शुक्राचार्य जे मुख्यमंत्र्यांना?
आता चट उद्यापासून आमच्या आंदोलनाची दिशा ठरली की सगळं उघडं होणार आहे.
आत्ता या क्षणाला भुजबळ बोलत होते.
पण मुख्यमंत्र्यांनी शपथ पूर्ण.
भुजबळ असं म्हणाले की मला आरक्षणाचा विरोध करायचा नाही, पण जरांगे मला धमक्या देतात, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना आईवरून शिव्या देतात दिल्या, ही दादागिरी काय चालले, त्यांना अटक करणार आहे की नाही, SP अधिकाऱ्यांना ते भाडखाऊ म्हणतो, त्यांची दादागिरी बंद झाली पाहिजे असं भुजबळ म्हणतायत सभागृहात.
ते हेंगाड्याला का धमकी दिली? त्याला कोणी सांगितलं धमकी दिली म्हणून?
पाटील साहेब, ते काढलं तर रक्त येईल, रक्त येईल, तसं नका काढू, तसं नका काढू, रक्त नका.
पाटील पाटील का रक्त येईल, ऐका ना, काढू नका.
पाटील साहेब, ते काढलं तर रक्त येईल.
अंमलबजावणी होस्तर ना उपचार ना सरकारचे काय.
पाटील साहेब, डॉक्टरकडनं काढून घ्या, ते रक्त येईल त्याच्यातनं.
डॉक्टर कोण करतो तुम्हाला काढायचं तर ते रक्त सगळं येईल ना.
थांबा, ते काढतील पाटील साहेब, तुम्ही नका काढू आता. थांबा, सुई असेल
पाटील साहेब, तसं नका काढू, पाटील साहेब, तसं
सुई आहे, सुई आहे, सुई आहे,
स्वतः नका काढू.
काढू नका, रक्त येईल ते. ऐका ऐका, तसं नका काढू,
सुई आहे, सुई आहे, ती काढू नका.
तसं नका काढू.
ते डॉक्टर काढतील ते. ते बंदच आहे, ऑलरेडी बंद आहे ना सलाईन सुईसाठी.
सुई राहू दे ना, सलाईन बंद आहे, सलाईन बंद आहे ना, तसं नका काढू.
त्यामुळे आता
अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांची, बाकीचं बोलायचंच नाही काही.
पण पाटील साहेब, तुम्ही हे हातानं सलाईन काढण्याचा प्रयत्न करताय, हा सरकारबद्दलचा राग म्हणायचा का अजून आरक्षण मिळालेलं नाही याचं दुःख म्हणायचं?
तुम्ही तर आता सलाईन सिरीज पण काढून टाकताय.
नेमका राग आहे की काय भावना आहे?
दिलेल्या आरक्षणाचं आम्ही स्वागत केलं आहे, परंतु मराठ्यांची ती मागणी नाही आहे. मराठ्यांची मागणी ओबीसीतून आमचं हक्काचं आरक्षण त्यासाठी पाहिजे आणि अंमलबजावणीसाठी या समाजासाठी जीव द्यायची वेळ आली तरी हरकत नाही, मी हटू शकत नाही, पण गोरगरिबांच्या लेकराचं कल्याण करायचं आहे आम्हाला आणि माझा मराठा समाजही आम्ही उद्या त्याला निर्णय घेऊन पुढील आंदोलनाची दिशा फायनल ठरवणार आहे.
पण आत्ताची भावना काय?
आता.
उद्वेग आहे सरकारबद्दल का मनात दुःख वाटतंय की इतका लढा देऊन सुद्धा तुमची जी मागणी आहे ती पूर्ण झालेली नाहीये? दुःख की राग, नेमकी भावना काय मनातली आत्ताची?